सचिन तेंडुलकर हा क्रिकेटचा देव असला तर मिथाली राज ही क्रिकेटची राजकुमारी आहे. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. महिला क्रिकेटमध्ये सर्वात यशस्वी कप्तान, सर्वात दीर्घकाळ कप्तानपद, सर्वात जास्त धावा करणारी आणि कदाचित सर्वात जास्त पारितोषिक पण मिळवणारी आणि एवढं मिळून सुद्धा अपमानही सहन करणारी मिथाली राजचा प्रवास आज आपण समजून घेणार आहोत. विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात मिथाली राजकडून कोणते गुण घ्यावेत यासाठी हा प्रवास आहे. लहानपणापासून अतिशय बुद्धिमान असलेली मिताली ही खेळामध्येही अतिशय उत्तम होती, नृत्यामध्येही अतिशय उत्तम होती. खेळामध्ये तिला क्रिकेट अतिशय आवडायचं आणि कथ्थक नृत्य हे तिच्या आवडीचा भाग होता. आता एका योग्य वळणावर दोन्हीपैकी एकच निवडावं लागणार आहे, तर दोनपैकी एक कोणतं? तर तिनं निवडलं क्रिकेट. आणि फक्त निवडलं नाही तर पॅशन म्हणून जगलं. आणि त्यामुळंच 23 वर्षाच्या कारकिर्दीत मितालीनं जे जे कमावलं ना ते ते दैदिप्यमान आहे. खरंच अर्जुन पुरस्कारासारखा पुरस्कार मिळवला, ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार मिळवला, पद्मश्रीसारखा पुरस्कार मिळवला. म्हणजे ह्या सगळ्या अचिव्हमेंट्स बघता आपल्या लेकरांनाही बऱ्याच गोष्टी शिकवाव्या लागणार आहेत. मितालीनं 10व्या वर्षापासून क्रिकेट सुरुवात केलं आणि त्याही अगोदरपासून तिनं कथ्थकचं नृत्याचं शिक्षण घ्यायला सुरुवात केलं. म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपल्या लेकरांचे कोणते ध्येय आहेत, ते कोणत्या गोष्टीनं मोठे होऊ शकणार आहेत, हे आपल्याला लहानपणी ओळखता आलं पाहिजे आणि लहानपणापासूनच त्याचं प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली पाहिजे. बाळ अजून लहान आहे, अजून काय करायचं आहे त्याला प्रशिक्षणाची, असं नाही चालणार आहे. दुसरी गोष्ट, दोनपैकी जेव्हा एकच निवडायचं आहे तेव्हा कठोरतेनं एकाच गोष्टीची निवड करता आली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, आपण यशस्वी होत असताना अपमान झाला तरी सहन करण्याची ताकद आपल्या लेकरांना शिकवली पाहिजे. मिथाली राज आपल्या जीवनामध्ये अनेकदा आजारी पडली असेल, थकवा आला असेल, अंग दुखत असेल, डोकं दुखत असेल, ताप असेल, पण तिनं कधीही आपल्या खेळाच्या मैदानावर जायचा वेळ चुकला नाही. म्हणजे आपल्यालाही जीवनामध्ये दैदिप्यमान यश मिळवायचं असेल तर आपल्याला जे करायचं आहे त्यासंबंधी आपल्या लेकरांना हे शिकवलं पाहिजे की आपल्या वेळा चुकल्या नाही पाहिजेत.
निश्चितच यासाठी आई आणि वडील या दोघांची पण तिला भरभरून साथ होती, तिचे कोच त्यांची पण भरभरून साथ होती. आणि पहिला आयर्लंड विरुद्धचा जो सामना होता त्या सामन्यामध्ये वयाच्या अगदी 16व्या वर्षी 114 धावा काढणारी मिताली ही कदाचित भारतातली पहिली महिला असेल असं मला वाटतंय. असे वेगवेगळे रेकॉर्ड्स पण आपल्याला करता आले पाहिजेत. या मितालीबद्दल आपल्याही लेकराला आपल्याला सांगता आलं पाहिजे. मिताली राजबद्दल जी मी कविता थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केला आहे ती अशी: सचिन क्रिकेटचा देव खरा, तू राजकुमारी क्रिकेटची, पदार्पणात शतक करणारी तू भारतीयांच्या लाडाची, यशस्वी कप्तान, सर्वाधिक धावा करणारी, सर्वाधिक सामने खेळून तू अर्जुन पुरस्कार जिंकणारी, व्यक्तिगत आयुष्यापेक्षाही राष्ट्रप्रथम मानणारी, 23 वर्षाच्या कारकिर्दीत पद्मश्री मिळवणारी. नृत्यही आवडत होतं तुला, पण क्रिकेटच आवडला. ध्यानचंदाच्या योग्यतेचा पुरस्कार तुला मिळाला. घाम गाळल्याशिवाय कधी चमचमतं आयुष्य मिळत नाही. अपमान करणाऱ्यांना यश तुझं पचत नाही. प्रत्येकाच्या घरी खरे तर एक आहे मिताली आणि आयुष्याला वळण देणारी तिची माय माऊली. प्रत्येकाच्या घरामध्ये एक मिताली आहे आणि तिची आई मितालीला जसा प्रोत्साहन देणारी होती तशीच तिची पण आई आहे. चला, आपल्या घरामध्येही एक मिताली, जगज्जेती मिताली घडूया. नमस्कार.